पावसाळा सुरू होताच रस्त्यावर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे कल्याण पूर्वेकडील चक्की नाका चौकातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं छोटे मोठे अपघात देखील या चौकात होत आहेत या चौकातून सातत्यानं ये जा करावी लागणाऱ्या रिक्षाचालकांनी या खड्ड्यांचे तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे चौकात पडलेले खड्डे पावसामुळे आणखी तीव्र झाले असून या खड्ड्यात गाड्या आपटल्यानं कंबरदुखी सारख्या समस्या उद्भवतात अशा प्रतिक्रिया या रिक्षा चालकांनी खड्ड्यातून मार्गक्रमण करावं लागत असल्याची खंतही रिक्षा चालकांनी व्यक्त केली आहे का खड्डे भरपूर पडलेत काय करणार आता नाही विला चालवायला लागतात गाड्या करू का हप्ते भरायचे काय करायचे एवढ्या खड्डे ते भरायला पाहिजे पाहिजे रिक्षावाल्यांना काय रिक्षावाल्याला त्रास आहे म्हणजे कमरेचा त्रास जास्त होता गाडी पटकते जोरात कधी लीक होतात शंभर फुटी खोदून ठेवला तिथे खड्डे आहेत गाडीची तूट फुट होते जा कमराला जास्त बाईक सवार पण हा बाईक सवार पण पडतात मारुती कार चौकामध्ये मेन खड्डे पडलेले आहेत गाड्या पटकतात आणि मग इथे शंभर फुटीला सुद्धा खड्डे पडलेले आहेत गाड्यांची वाट लागतो हो पुन्हा रिक्षांची हॅलो त्रास होतो कमरेला त्रास होतो एवढे खड्डे पाणी मेन चौकामध्ये आहेत काय वाटतं शक्य ना काय केलं पाहिजे तिथे खड्डे बुधवला पाहिजे माझं नाव महमूद खान आहे आणि कुठला कुठे प्रवास करतात आणि किती खड्डे भरपूर खड्डे झाले साहेब गाडीचा मेंटेनन्स करायला पण आम्हाला रेट झाड जातोय काय करणार कसं का। काय सोडणार आता का धंदा तर करायच लागणार तर धंदे पाणी नाही जुन्याभरची गाडी झाली आहे अपघात होण्याची शक्यता आहे पाठीचा पण पडतात पडतात भरपूर ॲक्सिडेंट झाले साहेब एवढं झाल्यानंतर पण काय करत नाही लोक बघा आता पोलीस स्टेशन समोर आहे समोरच्या समोर एवढे समोर मोठे खड्डे आहेत कसं काय होणार तुम्ही विचार करा आता आम्ही गरीब लोक आहे आम्ही गाडी चालवतो गाडीचा मेंटेनन्स शिकतो आहे गाडीचा खर्च पण भरपूर आहे कसं घर चालवायचं आम्ही